Happy birthday.
बापरे, एवढे
Happy birthday.
Happy birthday.
एवढे.
Hello, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल दीदी गावाला आलेली आहे. आज आहे तिचा वाढदिवस आणि तिच्या वाढदिवसानिमित्त रेग्युलर केकपेक्षा आज जरा वेगळा केक बनवणार आहे, कारण तेच तेच फ्लेवर खाऊन सगळेजण कंटाळलेले आहेत. त्याच्यामुळे आज बनवणार आहे चीज केक. तर चला आता चीज केक बनवायला घेते. चीज केकचा शॉट टाकायचा आहे, त्याच्यासाठी कॅमेरा वगैरे व्हिडिओ करण्यासाठी सगळं मी सेट करून घेतलेलं आहे. फर्स्ट टाईमच चीज केक बनवते. एक तर इथे साहित्य मिळेना, 2 दिवसात कसं बसं सगळं साहित्य जमा केलं आणि चीज केक बनवायला लागलेली. पण चीज केक एवढा भारी झाला होता, चवीला खूप छान झाला होता, घरात सगळ्यांना आवडला तो.
Struggle is real.
खरंच बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, शिवाय कणकवलीला पण जायचं आहे. कणकवलीला काय जायचं हे पुढे तुम्हाला समजेलच.
पिक्चर बघायला.
कशासाठी?
पिक्चर.
पिक्चर बघण्यासाठी जाणार आहोत. शर्वीने अगोदर सांगितलं, पुढे समजायची गरजच नाहीये. तर बर्थडे सेलिब्रेशन हे कणकवलीतून आल्यानंतर करणार आहोत. त्याच्यामुळे चला, 5 वाजलेले आहेत, 6चा शो आहे, तर गडबड आहे, जरा पटापट आवरून घेतो. लक्ष्मी चित्रमंदिरात आलेलो आहे. मिस्टर गेलेले आहेत गाडी पार्किंग करायला, मुलं गेली पुढे पळत. पाऊस काय थांबेना झालेला आहे, पावसाची रिप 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 चालूच आहे. आला म्हणजे एवढा मोठा येतोय ना, आल्या आल्या सुरुवात पॉपकॉर्ननी झालेली आहे. बस नंतर घेऊया, नंतर घेऊया.
गाणं भारी आहे.
खास आमच्यासाठी आहे, पूर्ण रिकामं केलेलं आहे, कोणीच नाहीये. बर्थडेसाठी थिएटरच आम्ही बुक केलेलं आहे.
अरे पप्पा, मला थंड पाहिजे होतं.
बघूया किती थंड थंड आहे बघ.
ते पण थंडच आहे.
मी घेतलेली अंडा थाळी, घेतलेली व्हेज थाळी, या दोघींसाठी biryani.
Happy birthday to you.
Happy birthday
to you. Happy birthday dear
Divyashree.
Happy birthday to you.
माझे शाळेत भेटलेले ना.
कसं आहे?
इकडे बघ की.
रेग्युलर केक नाही केलेला आज.
जरा थीम वेगळे.
चीज केक आहे. बरेच दिवस खायचा होता म्हणून करा. आ काना आ कर. आ काना मोठा, काना मोठा मोठा, केवढा मोठा त्याने आ केला.
का नाही दीदी बरोबर आला असता तर केक खाल्ला असं की नाही?
त्याने केवढा मोठा आ केला.
आपण करूया तिकडं.
हा, तिथे गेल्यानंतर हे करा.
चीज केक करून बघूया, छान असतो.
तिथे तिथे तर सगळं मिळतं. आम्ही 2 दिवस झालं सामान गोळा करतो, तेव्हा आज मिळाला आम्हाला.
हे सांग सांग.
रिमोट गाडी ठेवली त्यांनी.
हे बघ.
हा बघा, चीज केक कट करून हा तुम्हाला दाखवलेला आहे. एवढा सुंदर तो कट पण झालेला आहे आणि सेटसुद्धा खूप छान झालेला आहे आणि चवीला तर एवढा भारी झालेला आहे. फर्स्ट टाईम खाल्ला, पण घरात सगळ्यांना खूप आवडला.
कानात पण झोप काढले दुपारी, त्यामुळे कानाला तरी झोप येते.
शाळेत जाऊन आला, शाळेत खेळतो. शिवाय संध्याकाळी आता पिक्चरला जाऊन आलो, बड्डे सेलिब्रेशन वगैरे झालं, भरपूर खेळला सगळ्यांबरोबर, तरीही दमलेलं नाही. अजूनही त्याची एनर्जी शर्विलची जशीच्या तशी आहे. रात्रभर खेळायचं म्हटलं तर त्याची तयारी. पण आम्ही मात्र आता खूप दमलेलो आहोत, त्याच्यामुळे ह्या नोटवरती हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण 11:15 वाजून गेलेले आहेत. तर परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. Good night.